पत्रकार परिषदेत संतापले उद्धव ठाकरे, उबाठा उबाठा काय? मुंबई विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर अंतिम निकाल जाहीर केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गटच मुख्य शिवसेना असल्याचे निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवले आहे. तसेच दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरवले. निकालादरम्यान राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेच्या 1999 सालच्या घटनेचा आधार दिला. सुनील प्रभूंचा व्हीप अवैध असल्याचे सांगून भरत गोगावलेंचा व्हीप राहुल नार्वेकरांनी मान्य केला आहे. दरम्यान आजच्या या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आपला संताप व्यक्त केला आहे. कटकारस्थान रचून लोकशाहीची हत्या करण्यात आली आहे, असा आरोपही उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर केला आहे. आजच्या निर्णयानंतर उद्धव ठाकरे यांनी राहुल नार्वेकरांवर सडकून टीका केली. स्वतः 2-3 पक्ष बदलणाऱ्या नार्वेकरांनी पक्षांतर बंदी कायदा अधिक मजबूत करण्याऐवजी त्यांनी पक्षांतर कसं करावं याचा निर्णय दिला. विधानसभा अध्यक्षांना जे काही संरक्षण असतात त्याचा त्यांनी गैरवापर केला. शिवसेना कुणाची हे लहान मुलंही सांगू शकतं, असे उद्धव ठाकरे म्हणाले. तसेच नार्वेकरांनी त्या ठिकाणी कशासाठी बसवण्यात आले? सर्वोच्च न्यायालयाचे नियम धाब्यावर बसवले. त्यांच्या मागे महाशक्ती असल्यामुळे ते सर्वोच्च न्यायालयाच्याच वर असल्याचे दाखवून दिले. शिवसेना कुणाची याचा निर्णय निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा आहे, त्यावर सर्वोच्च न्यायालयात लढाई सुरू आहे. पण नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केला, असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले. विधानसभा अध्यक्षांनी कोणालाच कसे अपात्र केले नाही, असा प्रश्न उपस्थित करत विधानसभा अध्यक्षांवर निशाणा साधला आहे. त्यांनी अपात्र कोणालाच केलेले नाही. मूळ प्रकरण हे अपात्रतेचे होते. अपात्र कोणालाच ठरवले नाही. आमची घटना दुरुस्ती तुम्ही ग्राह्य धरत नसाल तर तुम्ही आम्हाला अपात्र का नाही केले? त्याही पलीकडे जाऊन त्यांनी निकाल दिला की शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची याचे उत्तर महाराष्ट्रातील लहान मुलंही देईल, एवढे हे स्पष्ट आणि स्वच्छ आहे, असा दावाही उद्धव ठाकरे यांनी केला. याचबरोबर उबाठा उल्लेखावर पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे संतापले. ते म्हणाले, आमचा गट म्हणजे उबाठा नाही, माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट नाव आहे. उबाठा उबाठा काय, मग बाकीच्यांच्याच आईवडिलांची नावही तुम्ही तशीच लावणार का? आणि उबाठा असेल तर या अन्यायाविरोधात मी उभा ठाकलेला आहे.